मित्रांनो, सर्व फॅन्स मध्ये आणि जे मालक आहेत सर्व आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्राची जोडी पाहिले आवडते आणि गुलाल घेतलेला आहे या जोडीनं. मोहिल शेठ आहेत आपल्या समोर. दादा, पहिल्यांदा आभार तुमचे. तुम्ही खरंच तर दिवाळी म्हणतात ऑक्टोबर मध्ये असते, पण आजच दिवाळी साजरी केली फॅन्सनी, काय सांगाल?
हो, केली. फॅन्सची खूप इच्छा होती की बकासुर मथुर एकदा पळावे आणि आपण त्यांच्या नावावरती गाडी पळवली.
आणि गाडी पळताना मथुर महाराष्ट्र फॅन्स क्लब आणि बकासूर महाराष्ट्र फॅन्स क्लब या नावानं पळ, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, त्यांची इच्छा होती म्हणून त्यांच्या नावाने गाडी पळवली. खूप आनंद वाटला त्यांना, आनंद झालेला बघून.
मोहिल शेठ, बरीच दिवसाची तुमची पण अपेक्षा असणार आहे की ही जोडी पळवावी, पण कुठेतरी योग जुळून येत नव्हता, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे आज योग कसा जुळून आला काय?
नाही, योग जुळून येत नव्हता, काही अडचणी यायच्यामध्ये, पण सगळ्यांनी एक एक पाऊल पुढे घेऊन आज गाडी पळवायचा निर्णय घेतलाच
आणि आज खुश आहात एकदम.
हो.
आपले सुंदर बैलाचे मालक पण आहेत. दादा, काय सांगाल, आज एक सुवर्ण क्षण आहे आणि मोहिल शेठ बसलेले आहेत तुमच्यासोबत, खरं आज इच्छा पूर्ण केली त्यांनी म्हणावं लागेल.
इच्छा पूर्ण म्हणजे आमच्या भागात इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो नाही का.
हा, एक प्रकारे काय वैशिष्ट्य काय वाटली या जोडीची पळताना? म्हणजे
आमच्या भागात सगळी चर्चा चालू होती की मथुर बकासुर एकत्र आल्यात, त्यामुळं खूप आमच्या इथल्या लोकांना खूप आनंद झाला.
आज रेकॉर्ड ब्रेक वॉचिंग झाले आजच्या मैदानाला आणि बारामतीचा तुम्ही मुरुमचं म्हणजे बारामती परिसरामध्ये एक प्रकारे बारामती जिल्ह्यातील बैलगाडी शर्यत आहे, त्यांना कुठेतरी चालना मिळेल का अजून अजून चांगली चांगली.
भेटेल ना चांगले इच्छा.
रणजित दादा आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, आज इच्छा पूर्ण केली राव तुम्ही आमची?
सगळ्यांची इच्छा होती, झाली आता पूर्ण.
हा,
दोन्ही मालकांचा होकार आला, झाली पूर्ण इच्छा.
बर, बरेच दिवस चाललेलं की हे नियोजन चाललेलं कोरेगाव मैदानात, काही कारणास्तव गाडी पळाली नाही, मथुर आजारी होता, पण आज पळाली, काय सांगाल म्हणजे वेगळे पण काय?
बऱ्याच दिवसांची चर्चा होती, दोन्ही मालकांचं काय कॉन्टॅक्ट होत नव्हतं, पण परवा डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालं ना. सव्वीस गाडी पळवायची त्यांचं नियोजन झालं, सव्वीसला गाडी पळाली. गाडी तिन्ही फेरी चांगली पळाली. थोडंसं सुट्टीला आता फायनल हे झालं, त्यात उन्नीस बीस होतं, झाला.
पण गुलाल महत्वाचा आहे, काहीही बोला म्हणजे नंबर कितवाही येऊ द्या,
नाही नाही शंभर टक्के काय विषय नाही. जो पळणार त्याचा एक नंबर होणार आहे. सुंदर अशी राजा आणि कॉकटेल गाडी सुद्धा एक नंबर गाडी पळाली. कॉकटेलचं कमबॅक आहे मोठा आहे.
कॉकटेल म्हणजे जबरदस्त स्पीड दाखवलं आणि घरणिकीच्या राजानं पण भारी स्पीड दाखवलं.
नाही नाही कॉकटेल आणि घरनिका राजा कमबॅक आहे त्यांचं आणि चांगलं कमबॅक झालं त्यांना दोघांना बी आपल्या शुभेच्छा.
रणजित दादा, बरेचशा अडचणी आले ही जोडी एकत्र आणण्या पाठीमाग, काय अडचणी आले, काय म्हणजे काय विषय होत होता नेमका काय?
नाही नाही अडचणी काय नाही, फक्त दोन्ही मालकांचं कॉन्टॅक्ट होत नव्हतं. मग नक्की कोणी आपण हे करायचं नाही का,
म्हणजे पुढाकार कोणी
हा पुढाकार कोणी घ्यायचा ह्या विषय होता, पण शेवटला नाही का आता दोघांनी एकमेकांना सहकार्य केलं, पुढाकार घेतला आणि झाला विजय.
आज समाधान आहे का? म्हणजे चेहऱ्यावरती दिसतंय समाधान व्यवस्थित.
शंभर टक्के समाधान नाही का, आजपर्यंत एकमेकाच्या प्रतिस्पर्धी एकत्र
बरेच प्रेक्षकांचं म्हणणं झालं की मोठा लक्ष छोटा लक्ष जोडीची आठवण झाली, काय सांगाल?
ती सुद्धा गाडी चांगली पळती, ती सुद्धा गाडी चांगली पळाली, काय विषय नाही.
हा
म्हणजे गाडी पळाली महत्वाचं काय माहिती आहे का, फक्त आतापर्यंत माणसाच्या मनात एक संभ्रम होता की दोन्ही प्रतिस्पर्धी आहे ती. बैलगाडी शहरात कोणाकोणाचा वैरी नाही, कोण कोणा दुश्मन नाही, कोण कधीही एकत्र येऊ शकतं. त्यामुळे जे मागचे तिने आपलं नाही का,
रणजित दादा, या तुमच्या संकल्पनेतून बैलगाडी क्षेत्राला एक चांगली चालना येणार आहे कुठेतरी, कारण विरोध म्हणत होते म्हणजे विरोध तुमच्यामध्ये नव्हते, फॅन्स मध्ये विरोध होते, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे कुठेतरी चांगले दिवस येतील,
नाही नाही विरोध काय शंभर टक्के कोणी फॅन्स फॉलोअर्सने कुठल्या कुठल्याही बैलाला नंदीला नावाने ठेवणं हे बरोबर नाही. कारण बैल आहे ती, त्यांना काय बोलता येत नाही काय नाही. जरी कोणाचा जरी असला त्याला माहित नाही की हा राहुलबाईचा मथुर आहे आणि बकासूरला माहित नाही की मोहिलचा बकासूर आहे, नाही का. म्हणजे एकमेकाला माहित असते की हा काय माहित नसते त्यांना, फक्त एक माहित असते मला काय नावाचं ते पळायचं, एवढं त्यांना माहिती असतं.
म्हणजे नंदींना काय माहित नसते. हा तेच
ते त्यांचं काम करत असते ते. आपलं फॅन्स फॉलोअरने आपलं सहकार्य करून
प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया होते, म्हणजे गट सेमी फायनल तेवढा जोश जल्लोष, अक्षरशः कमिटीला पण ऐकत नव्हती, सर्व प्रेक्षक खाली जात होते, काय कमिटीला पण जरा थोडं धोरणात्मक थोडेसे प्रतिक्रिया द्याव्या लागल्या, काय सांगाल त्याबद्दल?
नाही. या कमिटीला सुद्धा वाटलं नव्हतं की एवढं प्रेक्षक मैदानाला येईल.
हा
दोन्ही बाजूला बॅरिकेड प्रेक्षकांनी आता बांधावून नेऊन ठेवलं. या एवढं प्रेक्षक आज या ठिकाणी आलं, ही गाडी पाहिली.
हा
यात्रा कमिटीचं सुद्धा भाग्य की ही गाडी इथं सोमेश्वराच्या पांढरीत पळाली आणि दोन्ही बैलांचं भाग्य की सोमेश्वराच्या पांढरीत मग ऐकून न्याय मिळतो. इथं या दोन दोन्ही बैलांना न्याय मिळाला.
शंभर टक्के मिळेल. आणि भविष्यामध्ये आपल्याला ही जोडी पाहायला मिळेल का बिनजोडला किंवा तीन फेऱ्याच्या मैदानात?
हो शंभर शंभर टक्के काय विषय नाही. म्हणजे सगळे कुठलाच बैल
कारण राहुल दादा म्हणले ज्यावेळेस मोहिलला हे बैल पाहिजे असेल त्यावेळेस त्यानं स्वतःहून मला सांगावं, मी बैल देणार शंभर टक्के, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये कोणाचाही बैल असो, आम्ही कोणाची वैरी नाही, आमचा कोण दुश्मन नाही. आम्ही ज्याचा बैल पळेल त्याचा आम्ही शंभर टक्के बैल पळवणार. त्यामुळं कोणाचाही कुठल्याही प्रकारचा आमचा वाद कोणा संघ नाही. आम्ही ज्याचा आमच्या संघ चांगला आहे म्हणजे नाही का बैल पळणार आहे त्याच्या संघ बैल बकासूर पळणार.
चालतंय दादा, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि
आणि मागे तुम्हाला चित्र बघून असं मागे चित्र बघून तुम्हाला वाटत असेल, पण हे सुद्धा लवकरच नाही का समीकरण जुळणार आहे.
काय सांगाल जोडीबद्दल?
मी करंजेपुल गावचाच रहिवासी आहे.
बर बर बर.
पहिल्यांदाच महाराष्ट्रातील नामांकित बैल असलेले मथुर आणि बकासूर एकत्र पळताना खूप खूप आनंद झाला. मी कधी मैदानात येत नाही, काय नाही, गावात मैदान असल्यामुळे पहिल्यांदाच मैदानात आलो आणि दोन्ही बैल एकत्र पळताना खूप भारी वाटलं आणि गावचं नाव महाराष्ट्रामध्ये झालं याचा अभिमान आहे.
आज गावचं नाव शंभर टक्के महाराष्ट्रभर झालं, कारण मथुर आणि बकासूर इतिहासात नोंद केली जाणार की कुठल्या मैदानात पडलेली पहिल्यांदा करंजे पुलचं नाव येणार गावचं शंभर टक्के, आणि अभिमान आहेच तो शंभर टक्के.
पहिल पहिलं पहिलंच गाव आहे, पहिलंच गावाचं नाव झालेलं आहे. अभिमान खूप आहे आणि गावच्या लोकांना एवढा अभिमान झाला की ही दोन्ही बैल एकाच ठिकाणी एकत्र पळताना दिसली.
चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या जोडीची संपूर्ण महाराष्ट्राला अपेक्षा होती ती जोडी पळावी आणि ती जोडी आज अखेरीस पळालेली आहे आणि दोन नंबरचे मानकरी ठरले. तर आपले बकासूरचे जे सर्व म्हणजे नियोजन सर्व बघतात आणि एक प्रकारे सूत्रधार म्हणावं लागतील असे आपले संतोष मामा आपल्या सोबत आहेत. मामा, काय सांगाल आज कशी पळाली जोडी काय?
गाडी चांगलीच पळाली.
आणि आज तुमचा आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण बरेच प्रेक्षकांची इच्छा होती, काय सांगाल त्याबद्दल?
कसं आहे, आमची बी आमच्या राहुलभाई यांनी सहकार्य केलं, जास्त करून राहुलभाई यांचं आणि बकासूर आणि मथुर प्रेमीचं.
बर, बरेच दिवस लागले ही जोडी एकत्र येण्यासाठी, काय अडचणी आले, काय सांगाल मामा त्याबद्दल?
नाही, अडचण नाही, कसं कॉन्टॅक्ट आमचं समोरासमोर झाले नाही, त्याच्यामुळे थोडी लगेच पाहिली असेल.
बर, तरी कशा पद्धतीने नियोजन झालेलं, केव्हा बोलणं झालेलं की बाबा ही जोडी पळवावी असं?
पेडगावच्या मैदानात झालं, ते राहुलभाई म्हणजे सव्वीस तारखेला आपली गाडी पळू, तर पळू म्हणलो आम्ही.
बर बर, नंबर किती पण असू दे, गुलाल महत्वाचा आहे मामा, काय सांगाल त्याबद्दल?
गुलाल महत्वाचा आहे, नंबरचं काय आमचं तसं काय, गुलाल राहिली
आज आनंदित आहात पूर्ण. तुम्हाला ज्यावेळेस उचललेलं तुमचे जे कार्यकर्ते होते, काय सांगाल, म्हणजे तेव्हाचा क्षण तो वेगळाच होता, एक प्रकारे आनंदाचं वातावरण होतं, काय सांगाल त्याबद्दल?
ना. पहिल्यांदाच पहिल्यांदाच आपण उचललं त्याच्यामुळे
बर बर, तुम्ही मैदानात जास्त दिसत नाही.
नाही. आता कसं आहे, आपले दैवत शेट म्हणले या मामा काहीतरी, त्याच्यामुळे आलो.
बर बर, दैवत शेठ पण आहेत आपल्या सोबत. माईक दैवत शेठ सुवर्ण क्षण झालाय आणि त्या क्षणाचे आपण साक्षीदार आहोत, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, महाराष्ट्रातील तमाम अं, बकासूर मथुर फॅन्स आणि महाराष्ट्रातील जनतेची इच्छा होती की दोन्ही बैल एकत्र यावी. त्यांच्या इच्छे खातीर हे बैल एकत्र पळाल्यात आणि ही गाडी अं, म्हणजे कोणत्याही अं, म्हणजे तिथं एक नंबर करावा, दोन नंबर करावा काय नाही, फक्त ही फॅन्स लोकांच्या इच्छे खातीर पळालेली गाडी आहे. त्याच्यामुळे आलेलं यश हे चांगलंच आहे.
तरी एक प्रकारचं समाधान प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर दिसत आहे, कारण बरेच प्रेक्षकांची महाराष्ट्रातली इच्छा होती, तुम्हाला पण खूप जणांनी कॉल केले असतील दैवत शेठ बघा की ही गाडी पळवा एकदा तरी, काय सांगाल?
पाठीमागच एकदा योग आलता, पण अं, ते एका बैलाची तब्येत व्यवस्थित नव्हती म्हणून ते थांबवलं होतं.
बर,
आता त्या एक दोन महिन्यापूर्वी पळा होती, त्यानंतर अं, बैल मथुर मुंबईला होता, मुंबईत चालू होता शर्यत, हे इकडे पळायचा. मग आता एक मोठं मैदान पेडगावचं झालं, त्यानंतर अं, तिथं ठरलं होतं की एक मैदान गाडीचं डायरेक्ट सव्वीसचं मैदान ते
मामांबद्दल काय सांगाल? परफेक्ट कार्यक्रम असतोय आणि आता सध्या काय म्हणजे नियोजन म्हणजे स्टारच लागलेत म्हणावं लागेल, काय सांगाल त्याबद्दल?
मामा जर तसं बघितला तर आज आपल्याकडे कुणाकडे जरी बैल असा एक नंबरचा पळला असता तर मामांना सर्वांना बैल दिलेला आहे. जर आज जर बैल जर दुसरीकडे कुणाकडे असता तर टॉपच्याच बैलात पळला असता. पण मामाचा एक स्वभाव आहे, जर मामाच्या घरी गेलं माझ्या हिशोबानं तर मामा कधीच कुणाला नाराज करून लावलं नाही. मामानं बैलच दिलाय त्याला, फक्त आज द्यायचा तर उद्या द्यायचा, उद्या द्यायचा तर परवा द्यायचा, म्हणजे अलीकडे पलीकडे व्हायचं. पण मामांना प्रत्येकाला बैल दिल्या.
अं, मामा, अं, बबलू चाचांना लागलेलं पेडगाव मैदानामध्ये, पण तरी पण डेअरिंग करून चांगल्यारीत्या गाडी पळवली, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी चांगली पळली, आम्हाला वाटत असतात का नाही, पण बसली गाडी.
बर, चालतंय दादा, तुम्हाला आता तुमचा जो आनंद आहे तो एन्जॉय करायला तुम्हाला संधी देतो. अं, वेळ महत्वाचा आहे कारण सकाळपासून तुम्ही मैदानात आलेला आहात. चालतंय, शुभेच्छा.